नमस्कार, मी Dr Amit Karkare आणि बॅच फ्लॉवर्स विथ डॉक्टर अमितच्या या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. झाशीवरनं श्री अरुण कुमार आहेत, त्यांनी असं विचारलं होतं की पुढचं कॉम्बिनेशन, आपण एक कॉम्बिनेशन गेल्या आठवड्यात बघितलं होतं की परीक्षेसाठी समजा परीक्षेची तयारी चालू आहे आणि त्याच्यासाठी बॅच फ्लॉवर रेमेडीज हव्यात तर कुठलं कॉम्बिनेशन उपयोगाला येईल. सो तेव्हा अरुण कुमार यांनी विचारलं होतं की झोपेसाठी काहीतरी एक कॉम्बिनेशन, शांत झोप लागावी किंवा ज्यांना झोप लागत नाही, पटकन लागत नाही, लागली तरी पटकन मोडते झोप, अशा लोकांसाठी काहीतरी एक कॉम्बिनेशन सुचवा. हा प्रश्न खूप वेळा येतो, त्याच्यामुळे मी म्हटलं की ही जी आपण सिरीज सुरू केली आहे बॅच फ्लॉवर कॉम्बिनेशन्सची, त्यामध्ये दुसरं कॉम्बिनेशन आपण झोप हा विषय घेऊन पुढे घेतो आहे. सो बेसिकली या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या कंडिशन्ससाठी कुठली कुठली औषधं प्रामुख्याने वापरता येतील याच्यावर विचार करतो आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्या कमेंट्सची पण मला अपेक्षा आहे की कुठल्या कुठल्या गोष्टींवर तुम्हाला कॉम्बिनेशन्स हवी आहेत. आत्तापर्यंत ज्या सूचना आल्या त्या अशा आहेत की मेनोपॉझल बायकांसाठी एक कॉम्बिनेशन सुचवा किंवा ऑटिस्टिक मुलांसाठी कुठलं कॉम्बिनेशन करता येईल. सो त्याच्यावर ऑब्व्हियसली पुढे व्हिडिओज येतील या पुढच्या आठवड्यांमध्ये. पण अजून जर कुठल्या कंडिशन्ससाठी तुम्हाला कॉम्बिनेशन्स हवी असतील तर मला अगदी कॉम्बिनेशन कॉमेंट्समध्ये लिहून कळवा, म्हणजे त्याप्रमाणे मी त्याचा त्याचे व्हिडिओज पुढच्या काही आठवड्यांमध्ये ब बनवून अपलोड करेन. झोप हा फार सध्या महत्त्वाचा भाग झालेला आहे की किंवा महत्त्वाचा प्रॉब्लेम झालेला आहे. लोकांना झोप येत नाही आहे, लोकांना झोप शांत मिळत नाही आहे, लोकांना झोप डिस्टर्ब होते आहे. आणि फक्त झोप मी शांत देऊ शकतो असे जर मी बाहेर पाठी लावली तर माझ्या मते खूप लोकं आपल्याकडे माझ्याकडे यायला लागतील. कारण हा खूप मोठा सध्याच्या काळामध्ये एस्पेशली खूप धकाधकीचा काळ आहे सध्या. खूप लांब लांब ट्रॅव्हल करतात लोकं, दीड दीड तास आमच्याकडे पुण्यामध्ये हिंजवडीहून पु घरी यायचं म्हणजे त्या ट्रॅफिकमधून दीड तास जातो आणि त्यात चिडचिड झालेली असते, सगळं असं वैताग आलेला असतो आणि त्याच्यामुळे शांत झोप नाही लागली तर दुसऱ्या दिवशी कामाला जायचा उत्साह काही मिळत नाही. तर बेसिकली पहिल्यांदा आपण झोप झोपेची औषधं बघायच्या आधी झोप का गरजेची आहे, आपल्याला का झोप हवी त्याच्याबद्दल आधी बघूया की का ती महत्त्वाची आहे. कारण एकतर फर्स्ट थिंग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिकल हिलिंग. आपण जे काही दिवसभर काम करत असतो, आपले सांधे कुठेतरी त्याच्यात घर्षण होत असतं, सो कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी खरचटत असतं, लागत असतं. त्या त्या सगळ्याचं जे हिलिंग आहे, त्या सगळ्याचं जे रिपेअरिंग आहे ते रात्री आपण झोप घेतली शांतपणे की त्या झोपेच्या काळामध्ये होत असतं. कारण एरवी आपण झोपलो, आपण दिवसा काम करतो, जेवतो, खातो, सो रक्तपुरवठा जो आहे तो सगळा या बाकीच्या ऑर्गन्सला पुरवला जातो, आपल्या मेंदूला पुरवला जातो, आपल्या आतड्यांना पुरवला जातो, पोटाकडे पुरवला जातो, श्वसनाकडे पुरवला जातो, डोळ्यांकडे पुरवला जातो.
आपण झोपलो की ही सगळी बाकीची हे थोडीशी मंद झालेली असतात. मेंदूचं काम शांत झालेलं असतं, पोटाचं काम शांत झालेलं असतं, ते एक मेंटेनन्सचं काम चालू असतं. अशा वेळी हिलिंग आणि रिपेअरचा जो काही आहे तिथे सगळं करू शकतो. रात्री जसे धपाधप आपले रस्ते डांबरीकरण होतं एका रात्रीमध्ये, कारण ट्रॅफिक नसतं, त्यावेळी पटकन करता येतं. तसंच एक्झॅक्टली झोपेचं काम आहे. ब्रेनला पण थोडीशी शांतता लागते, विश्रांती लागते. कुठलाही आपला मोबाईल गरम होतो, त्याला चार्जिंग लागतं, आपला कम्प्युटर होतो. सो कुठल्याही गोष्टीला एक रिचार्जिंग लागतं, शांत लागतं. आपल्याला पूर्वीच्या काळी तर तुम्ही बघितले असतील तर कार्सची इंजिनं गरम व्हायची आणि मग थोडा वेळ ते बॉनेट उघडून थांबायला लागायचं. तसंच आपल्या डोक्याला पण असतं की खूप आपण दिवसभर विचार करत असतो, त्या मेंदूला पण थोडीशी विश्रांती हवी, त्याला पण एक रिसेट व्हायला हवं. EmotionalBalance, इमोशनल रिचार्ज होण्यासाठी बरेच वेळा तुमचाही अनुभव असेल, माझा तर आहेच आहे, की एखादा काहीतरी संध्याकाळी खूप काहीतरी गडबड झाली असेल आणि खूप चिडचिड झाली असेल, खूप त्रागा झाला असेल, एखाद्या गोष्टीची काळजी वाटत असेल, टेन्शन आलं असेल, तर एक शांत झोप झाली की बरेच वेळा दुसऱ्या दिवशी जी सकाळ असते ती त्या भावना बऱ्यापैकी कमी घेऊनच जन्माला आलेली असते. सो बरेच वेळा EmotionalBalance किंवा इमोशनल आपल्या गोष्टींचा निचरा होणं, त्या शांत होणं, एक वेगळा विचार होणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा झोपेमध्ये होत असतात. ज्याला शांत झोप लागते, ज्याला पुरेशी झोप मिळते, त्याची इम्युनिटी चांगली राहते, त्याचं वजनही कंट्रोलमध्ये राहतं. ज्यांना कमी झोप असते त्यांचं वजन वाढण्याची शक्यता जास्ती असते. सो वजन, मेटाबॉलिझम, इम्युनिटी यासारख्या फिजिकल जे खूप महत्त्वाचे घटक आहेत आपल्या आरोग्यासाठीचे, त्यासाठी सुद्धा झोप फार महत्त्वाची असते. मग ती जाते का? म्हणजे सध्या इन्सॉमनिया जो आहे, सध्या निद्रानाश जो सगळ्यांना त्रास देतोय, तर तो निद्रानाश का लोकांना त्रास देतोय? तर पहिली गोष्ट म्हणजे स्ट्रेस, अँझायटी आणि वरी, वेगवेगळ्या प्रकारच्या काळज्या, वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेस. साधं कुठल्याही शहरामध्ये एक दोन चार किलोमीटर चालत जाऊन यायचं म्हटलं तरीही ट्रॅफिकचा स्ट्रेस आहे. गाडीवरनं जायचं म्हटलं तर तो शंभर टक्के आहे. सो त्या सगळ्या स्ट्रेसमुळे वेगवेगळ्या प्रकारची लोन्स असतात लोकांच्या अंगावर, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींच्या भीती वाटत असते, काळजी असते, तर त्यामुळे बरेच वेळा झोप लागत नाही. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस खूप वाढले आहेत. आपल्याकडे टी व्ही आहे, आपल्याकडे आजूबाजूला दिवे चालू असतात, मोठे मोठे लाऊडस्पीकर चालू असतात, आपले मोबाईल्स आहेत, स्क्रीन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. सो हे सगळे आपल्या मेंदूला कॉन्स्टंटली ॲक्टिव्ह ठेवत असतात. सो मेंदू शटडाऊन होऊच शकत नाही, कारण इतके बाजूने त्याला इनपुट्स असतात, प्रकाशाच्या मार्गाने, स्क्रीनच्या मार्गाने, लाईटच्या मार्गाने किंवा आवाजाच्या मार्गाने. सो त्याच्यामुळे शांत होणं किंवा शांत झोपणं, विचार शांत होणं, शटडाऊन करणं या गोष्टी साध्य होत नाहीत आणि त्याच्यामुळे निद्रानाश होतो. कॅफिनचा वापर हे खूप आहे. तुम्ही जर खूप पुण्यामध्ये हिंडलात तर आमच्याकडे काही कॅफेज आहेत, तर ते अगदी रात्री बारा बारा वाजेपर्यंत लोकं त्याच्यामध्ये कॉफी आणि काय काय पीत बसलेले असतात. अशा वेळी घरी जाऊन पटकन झोप लागणं जरा अवघड होऊ शकतं.
काही लोकांना इरेग्युलर बॉडी क्लॉक असतं, म्हणजे त्यांना आजकाल लोकं यू के टायमिंगला वर्क करतात, यू एस टायमिंगला वर्क करतात, कॅनडा टायमिंगला, ऑस्ट्रेलिया टायमिंगला. जे ऑस्ट्रेलिया टायमिंगला वर्क करतात त्यांना सकाळी पाच वाजता उठूनच कामाला बसायला लागतं. जे यू के किंवा यू एसला काम करतात त्यांना दोन वाजता दुपारी बसून रात्री बा अकरा बारा वाजेपर्यंत काम करायचं, किंवा मग रात्री काय यू एस टायमिंगला तर काहीतरी रात्रीच दहा वाजता बसायचं, ते दोन तीन वाजेपर्यंत काम करायचं. सो हे जर इरेग्युलर बॉडी क्लॉक असेल तरीही झोपेवर परिणाम होतो. जसजसं वय वाढतं तसतशी झोप कमी व्हायला लागते. फिजिकल ॲक्टिव्हिटी समजा कमी असेल, एकाच जागी नुसतं बसून असू तरीही झोप लागत नाही, कारण काहीतरी परिश्रम पाहिजे, काहीतरी श्रम पाहिजे, शरीर थकायला तर हवं. सो अशा अशामुळे सुद्धा झोप लागत नाही. काही मेडिकल कंडिशन्स असतात, सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स असतात किंवा काही फिजिकल प्रॉब्लेम्स असतात, मेटाबॉलिक प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे झोप लागणं कमी होऊ शकतं. आणि समजा तुमचे सांधे दुखत असेल, डोकं दुखत असेल, कुठल्याही प्रकारचं दुखणं जर तुमच्या मागे असेल, क्रॉनिक पेन देणाऱ्या कंडिशन्स असतील तर त्या दुखण्यामुळे झोप आपली बिघडू शकते किंवा झोप विस्कटू शकते. सो अशी वेगवेगळी कारणं आहेत, ह्याहीपेक्षा वेगळी कारणं असू शकतील, पण अशी एवढी कारणं आहेत की ज्याच्यामुळे एखाद्याची झोप ही थोडीशी डिस्टर्ब राहू शकते, विस्कटू शकते. तर आपण आता औषधं बघूया वेगवेगळी. वेगवेगळी म्हणजे नेहमीप्रमाणे मी पाच औषधं तुम्हाला सांगणार आहे आणि मग तुम्हालाच विचारतो मी की अजून कुठली औषधं ही सोडून, कारण आपल्याकडे अडतीस औषधं आहेत आणि अडतीस औषधांपैकी कुठल्याही कंडिशनमध्ये, मग तो ऑटिस्टिक मुलगा असो, निद्रानाश असो, मेनोपॉझल बाई असो, आपल्याकडे जवळजवळ त्या अडतीसपैकी तीस औषधं शंभर टक्के त्याला उपयोगी येऊ शकतात. कारण प्रत्येकाची कारणं वेगळी आहेत, प्रत्येकाचं त्या गोष्टीचं त्याचं जे वर्तणूक वर्तणूक आहे त्या पर्टिक्युलर भावनेची ती वेगळी आहे. सो कशासाठी होतं आहे, काय होतं आहे, कसं आपण ते दाखवतो आहे, याप्रमाणे त्याचा त्याचा उपयोग प्रत्येक औषधाचा होऊ शकतो. ॲग्रीमनी खूप कॉमनली वापरतो मी निद्रानाशासाठी, कारण जिथे आपण विचार मी विचारतो पेशंटला की काय कारण आहे, तर ते म्हणतात काहीही कारण नाही आहे तरी मला झोप येत नाही आहे. सो बरेच वेळा पेशंटलाही माहीत नसतं काय कारण आहे, पण आत कुठेतरी कुठली तरी काळजी असते, कुठेतरी हे असते आणि त्यांनी ती आत दाबून ठेवलेली असते. आत म्हणजे दाबून म्हणजे मुद्दाम पण नाही, ती आत त्यांनी कुठेतरी कोंडून ठेवलेली असते की त्याचा साधा अवेअरनेस पण नको, कारण अवेअरनेस झाला तरी त्रास होतो. त्याच्यापेक्षा ती इतकी आत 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 ठेवलेली असते, पण ती आत कुठेतरी अंतर्मनात असते आणि त्याच्यातून ती खूप त्रास देत असते. सो ज्या ज्या हिडन आणि रिप्रेस्ड वरी आहेत ना, सप्रेस नाही, रिप्रेस्ड वरीज, सो त्याच्यामुळे ज्यांना जर झोप येत नसेल तर ॲग्रीमनी हा खूप एक चांगला पर्याय आहे औषधाचा. सो ज्या ज्या पेशंट तुम्हाला सांगतील की काहीही कारण नाही आहे तरी मला झोप येत नाही, त्यांना आधी ॲग्रीमनी देऊन बघा आणि त्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी लोकांना तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकेल.
काही लोकांना झोप येत नाही माझ्यासारख्या, कारण सात वाजता जर मला उठायचं असेल तर मला पाच वाजल्यापासून जाग यायला लागते की सात वाजले की काय, सात वाजले की काय. थोडक्यात मला इतका इम्पेशन्स असतो, त्याच्यामुळे अँटिसिपेशनमध्ये उठणं म्हणजे एखाद्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला, एक अर्ध्या तासानंतर कुठे जायचं आहे, आपण अर्धा तास एक डुलकी काढूया असं म्हटलं तरी वीस मिनिटांनी दहा मिनिटांनी जाग येते, कारण झालं की काय अर्धा तास, असा एक इम्पेशन्स असतो की जाऊया जाऊया पटकन जाऊया, हे करूया ते करूया पटकन करूया. सो जे लोक अलार्म वाजायच्या आधी, गजर वाजायच्या आधीच उठतात आणि गजर ते उठल्यानंतर दोन मिनिटानंतर गजर होतो, त्या सगळ्यांना इम्पेशन्स दिलं पाहिजे. यांची रेस्टलेस, इरिटेटेड आणि हरीड स्लीप असते, कारण त्यांना पटकन झोपायचं असतं, त्यांना झोप पण पटकन हवी असते, त्यांना उठायचं पण पटकन असतं, पटकन जागा होऊन काही ना काहीतरी करायचं असतं आणि हे जर नाही झालं तर त्यांची चिडचिड होत असते. सो अशी जी लोकं आहेत त्यांच्यासाठी impatience can be a good remedy. अजून एक असतात म्हणजे त्यांना प्रचंड ते काहीतरी पछाडलेले असतात, झपाटलेले असतात, त्यांना प्रचंड काम करायचं असतं आणि म्हणून मग त्यांना झोप लागत नाही. म्हणजे त्यांना असं वाटतं की आत्ता काहीतरी आपण खूप बघितलं आहे, आता एखादा काहीतरी वेबसिरीज बघत असतात, दोन तीन एपिसोड्स होतात, शेवटचा एक दोन तीन एपिसोड राहिलेले असतात, त्यानंतर ते कधी बघू आणि कधी नको, अशा वेळी सुद्धा झोप येत नाही. कुठल्या तरी एखादा काहीतरी काम घेतलेलं असतं हातात, कुठला तरी प्रोजेक्ट घेतलेला असतो जो प्रचंड पॅशनेटली ते करत असतात आणि त्या पॅशनमुळे, त्या ओव्हर एक्साइटमेंटमुळे, ओव्हर एन्थुझियाझममुळे ते इतके ओव्हर स्टिम्युलेटेड असतो त्यांचा मेंदू किंवा त्यांचं मन किंवा ते स्वतः अख्खेच्या अख्खे की ते शांत होऊ शकत नाहीत, ते शांत झोपू शकत नाही. अशा लोकांना वरवेनचा खूप उपयोग चांगला होऊ शकतो. सगळ्यात अजून एक कॉमन कारण म्हणजे कसली ना कसली काळजी आणि त्याचे विचार, आणि ते विचारांचा इतका दंगा डोक्यात चालू असतो की त्याच्यामुळे झोप लागत नाही. सो ओव्हर ॲक्टिव्ह माइंड असेल त्याच्यामुळे समजा असे प्रचंड विचार की जे थांबवता येत नाही, थोपवता येत नाही आहेत, कंट्रोलही करता येत नाहीत आणि त्यांच्यामध्ये काही सुसूत्रताही नाही आहे, असे विचार जर खूप असतील, मेंटल चॅटर ज्याला म्हणतो आपण, की नुसता नुसता गोंधळ चालू आहे मनामध्ये, सो अशा लोकांसाठी white chestnut plant can be a good remedy. आणि लहान मुलं किंवा मोठी माणसंसुद्धा अचानक दचकून उठतात, त्यांना नाईटमेअर्स असतात, काहीतरी दुष् स्वप्न पडलेले असतात भीतीदायक, किंवा काही नसतं तरी एकदम असं फेकल्यासारखं वाटतं, एकदम दचकून उठतात आणि मग नंतर झोपच लागत नाही. सो नाईटमेअर्स, पॅनिक अटॅक्स किंवा ज्याच्यामध्ये भीतीमुळे झोप येत नसते, बागुलबुवा वगैरे उगाच सांगितलं असतं कोणतरी, तो अंधारातून तो काळा बाबा येतो, तो खाऊन टाकतो, मग त्या अंधारात त्यांना झोपवलं की त्यांना असं वाटतं अंध आता काळा बाबा येणार आहे आपल्याला घेऊन जायला, आणि मग त्यांना झोपच लागत नाही. सो या सगळ्या लोकांसाठी rescue remedy can be a very good remedy की ज्याचा उपयोग खूप चांगला होऊ शकतो. पण जसं नेहमी मी सांगतो तसं की फक्त आणि फक्त औषधांचा उपयोग नाही, <clears throat> काही बाकीच्याही गोष्टी आहेत की ज्या शांत झोपेसाठी गरजेच्या आहेत. एक म्हणजे आपलं स्लीप शेड्यूल बरोबर पाहिजे. <clears throat> आज शनिवार आहे, बरीच लोकं आज असं ठरवतात की आता आज छान झोपायचं, उद्या सकाळी मस्त आठ नऊ वाजता उठायचं. हरकत नाही, एखाद्या रविवारी असं काही करायला हरकत नाही, पण प्रत्येक जर तुम्ही रविवारी नऊ वाजता उठलात, एरवी सहा वाजता उठताय, सो असं जर शेड्यूल आपलं इरेग्युलर ठेवलं की कधीतरी रात्री एक एक वाजेपर्यंत झोपतोय, पाच वाजता उठतोय, कधीतरी दहा वाजता झोपतोय, दहा वाजता उठतोय, सो असं जर इरेग्युलर शेड्यूल ठेवलं तर शरीरालाही ते त्याचं घड्याळ नीट लावायला, त्याची घडी नीट बसवायला अवघड पडतं. सो एक स्लीप शेड्यूल मेंटेन करणं हे फार गरजेचं आहे. स्क्रीन टाईम रिड्यूस करणं हे फार गरजेचं आहे, कारण तो जो स्क्रीन असतो, बरं लोकांना हेही अजून एक लोकांना एक सवय आहे आजकाल की तो मोबाईल शेजारी ठेवायचा आणि रात्री जरी दोन वाजता जाग आली तरी आधी तो मोबाईल काढून बघायचा की त्या त्या काळात म्हणजे दहा किंवा अकरा ते दोनमध्ये कोणी काही मेसेजेस केले नाही आहेत ना. अहो तुम्ही काय रॉचे काय प्रमुख आहात का, तुम्ही काहीतरी प्रचंड काहीतरी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहात की तुम्हाला आता कुठलं तरी अणुबॉम्बचं बटन दाबायचं की नाही असं विचारणार आहे रात्री दोन वाजता. पण असते सवय असते की उठलं की आधी बघायचं की काही कोणी महत्त्वाचा काही मेसेज पाठवला नाही आहे ना, आणि मग तो एकदा स्क्रीन सुरू झाला की त्याला हवंच असतं तुम्ही, मग तो तुम्हाला काहीतरी एखादं रील दाखवतो, हे दाखवतो आणि मग तुम्ही बसता ते बघत. काही नाही जरी बघितलं तरी बरेचदा तो जो एक प्रकाश येतो स्क्रीनचा तो डोळ्यात जाऊन पुन्हा आपला मेंदू ॲक्टिवेट होतो आणि त्याच्यानंतर पुन्हा झोपणं अवघड होऊ शकतं. सो स्क्रीन टाईम नसणंच, शंभर टक्के बंदच ठेवणं काही वेळ आधी, किमान अर्धा तास आधी, हे सगळ्यात चांगलं. डीप ब्रिदिंग किंवा मेडिटेशन करता येतं. आपल्या चॅनेलवर R S S guided meditation tracks आहेत, तुम्ही ऐकले असतील, ऐकले नसतील तर नक्की ऐका. आर एस एस की म्हणजे rational self suggestion guided meditation ट्रॅक्समुळे सुद्धा मन शांत व्हायला, एकाग्र व्हायला आणि शटडाऊन व्हायला मदत होते. आणि आपण त्याच्यात एक ट्रॅक आता झोपेसाठी पण टाकणार आहोत. सो ज्याला योगनिद्रा म्हणतात किंवा त्या प्रकारचे काही स्वतः शिकून स्वतःला स्वतःचा मेंदू शटडाऊन कसा करायचा हे जर आपण लक्ष देऊन जर शिकून घेतलं तर एका छान प्रकारे पूर्ण शटडाऊन करून शांतपणे झोपता येतं. माझ्या बऱ्याचशा पेशंट्सना मी सांगतो की काळज्या असतातच आपल्याला आणि त्या काही चुकत नसतात, पण त्या काळज्यांचं एक गाठोडं करून ते बाजूला ठेवता आलं पाहिजे रोज रात्री झोपताना. आणि सांगायचं स्वतःच्याच मेंदूला की हे सगळे आत्ता तात्पुरते बाजूला ठेवतोय, जरा झोपतो काही तास, उठलो की पुन्हा ह्या सगळ्या काळज्या आपोआप मी डोक्यावर घेईन, काही प्रॉब्लेम नाही. उद्या सकाळी उठून हे पुन्हा गाठोडं उघडीन आणि सगळ्या सगळ्या गाठोड्या होत्या तशा डोक्यात घेईन पुन्हा, पण आत्ता सहा तास चार तास काही वेळ मला शांत झोपू द्या असं मनाला स्वतःच्याच सांगितलं की झोप लागते. कॅफिन किंवा हेवी मील्स न घेणं. आजकाल रात्री अपरात्री पार्ट्या करतात लोकं, कॅफिन घेतात, वेगवेगळ्या प्रकारचं दारू पित असतात आणि दारू प्यायली की छान झोप लागते अशी अशी एक काहीतरी सवय लागते, तीही वाईट. किंवा खूप खातात काय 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 रात्री आणि मग त्याच्यानंतर काय होतं, ॲसिडिटी होते, मग झोप डिस्टर्ब होते, पचन सगळं बिघडलं बिघडलेलं असतं.
अशा गोष्टी शक्यतो टाळलेल्या बऱ्या, ज्यांना निद्रानाश आहे किंवा क्रॉनिकली ज्यांना झोप येत नाही त्यांनी. आणि अजून एक खूप जुना उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी गरम पाण्याने आंघोळ करणं. म्हणजे स्नायू जे आपले आहेत ते सगळे रिलॅक्स होतात आणि मग आपल्याला पटकन झोप लागायला मदत होते. सो असे काही नॅचरल वेज आहेत की जे आपण करू शकतो. पण रेमेडीज ज्या आहेत, आपण एक पाच सहा रेमेडीज आत्ता बघितल्या, त्या कशा घ्यायच्या त्याच्याबद्दलही थोडंसं बोलूया. प्रत्येक एपिसोडमध्ये सांगतो तसं की ज्या रेमेडीज तुम्हाला इंडिकेटेड वाटतात त्याच्यापेक्षा त्या रेमेडीजचे दोन तीन थेंब पाण्यात टाकून ते पाणी थोडं थोडं करत करत, म्हणजे संध्याकाळी समजा एक कपभर पाण्यामध्ये समजा दोन तीन थेंब टाकलेत किंवा ग्लासभर पाण्यामध्ये आणि ते थोड्या थोड्या वेळाने पीत राहिल्यात एक चार पाच तास, तर त्याचा उपयोग रात्री झोपण्यासाठी चांगला होऊ शकतो. किंवा मग दिवसभरसुद्धा या ही औषधं घेता येतात. असं नाही आहे की आपण झोपेसाठी औषध घेतोय, पुष्प औषधी म्हणजे दिवसा समजा घेतो तर दिवसा झोप येईल, ही काही झोपेची औषधं नाही आहेत. आपली झोप ज्या ज्या कारणांमुळे डिस्टर्ब होते त्या कारणांची औषधं आहेत. सो आपली झोप समजा खूप विचारांमुळे डिस्टर्ब होत असेल तर खूप विचार कमी करणारं समजा औषध घेतलं तर ते दिवसाचं तुम्हाला तेवढाच उपयोगाला येऊ शकेल ना, कारण तुम्ही तेवढंच जास्ती फोकसनी काम करू शकाल. एखादं कॉम्बिनेशन जर सारखंच लागणार असेल तर प्रीमिक्स्ड कॉम्बिनेशन पण आपल्याला करता येतं, ज्याचे थेंब पाण्यात टाकून ते आपल्याला घेता येतात. पण पुन्हा आणि पुन्हा मी तेच सांगेन की फक्त आणि फक्त औषधं यांचा काही उपयोग नाही. तुम्हाला समजा चांगले रिझल्ट्स हवे असतील तर कन्सिस्टंटली एफर्ट्स पाहिजेत, आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करता आले पाहिजेत. कुठलीही सबबी न सांगता, अहो माझा असा असा काम आहे, मी असा असा आहे, मी सी ई ओ आहे, अमुक आहे. सी ई ओला सुद्धा झोप गरजेची असते जेवढी एखाद्या त्या त्या कंपनीमधल्या स्टाफला असते. सो प्रत्येकाला झोप गरजेची आहे. सो लाईफस्टाईलचे किंवा जबाबदारीचे किंवा कुठल्याही बाकीच्या सबबी न सांगता त्यामध्ये गरजेचे चेंजेस करणं गरजेचंच आहे आणि ते करावंच लागतात. आणि अंडरलाईंग ट्रिगर्स जे आहेत झोप न लागण्यामागे त्यांना जर आपण ॲड्रेस केलं तर शंभर टक्के आपल्याला झोप लागू शकते. अजून एक खूप महत्त्वाचं म्हणजे लोकांना ना ती अमुक एक तास झोप हवी असते, मला सात तास झोप लागली पाहिजे, असं काही नाही आहे. फ्रेश वाटणे इतकं रिफ्रेशिंग झोप पाहिजे. मग ती तीन चार तास असेल, शक्यतो सहा तास असावी ॲव्हरेज, पण अगदी चार पाच तास लागत असेल पण ती रिफ्रेशिंग असेल, खूप शांत झोप लागत असेल. आजकाल तुमच्या हातामध्ये सगळे स्मार्ट वॉचेस आहेत, त्याच्यामुळे तुम्ही DeepSleep किती तुम्हाला मिळते ते तुम्ही मेजर करू शकता. मी कोविडच्या काळामध्ये हे एक्सपेरिमेंट्स केले होते की वेगवेगळ्या प्रकारचे मेडिटेशनचे ट्रॅक्स ऐकायचे, काय काय वेगवेगळ्या प्रकार मेडिटेशनचे, योगनिद्रेचे करायचे आणि त्याच्यानंतर DeepSleep मोजायची. तर DeepSleep समजा तुमची जास्ती चांगली असेल, तुम्ही जी काही झोप घेता त्याच्यामधली तीस चाळीस टक्के समजा DeepSleep तुम्हाला घेता आली तर कमीत कमी झोपेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त त्याचा फायदा किंवा तो रिचार्जिंग, रिसेटिंग हा जो आहे तो जास्तीत जास्त तुम्हाला मिळू शकतो. सो डीप स्लीपवर जास्ती काम करा. आणि तुम्हाला जर डीप वर्क आणि DeepSleep घ्यायची असेल, डीप वर्क नावाचं खूप छान पुस्तक आहे न्यूपोर्ट नावाच्या एका लेखकाचं, पण तुम्हाला DeepSleep जर हवी असेल तर हे सगळे डोक्यातले ताण हे सगळे बाजूला ठेवता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ग्राउंडिंग करता आलं पाहिजे, त्याच्यासाठी शांत होता आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपला डोक्याचा जो मेंदू आहे तो शटडाऊन करता आला पाहिजे, सगळ्या सगळे विचार सगळ्या काळज्या बाजूला ठेवून झोपता आलं पाहिजे.
ते जर जमलं तर तुम्हाला DeepSleep जास्ती शक्य आहे. अदरवाईज सहा सात तास झोप मिळते पण तरी सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटत नाही, जांभळ्यात राहतात, डोळ्याभोवती काळी वर्तुळं असतात, याला काही उपयोग नाही. Deep DeepSleep make quality of sleep ही जास्ती महत्त्वाची आहे. सो हे होतं झोपेबद्दल थोडंसं. याच प्रकारचे काही अजून तुम्हाला कॉम्बिनेशन्स हवे असतील तर प्लीज मला कॉमेंट सेक्शनमधून कळवा. याच्यापुढे ऑटिझम आणि मेनोपॉझल बायका यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत. हा व्हिडिओसुद्धा हिंदी आणि इंग्रजीमध्ये पण पुन्हा येईल. पण त्याचबरोबर हा एक कायम एक डिस्क्लेमर आहे, कारण सध्या जे मला फोन आणि मेसेजेस येतात आणि त्याच्यातून ज्या काही आमचे कॉन्व्हर्सेशन्स होत आहेत त्याच्यामुळे मला हा सांगायला लागतं आहे की हे हे जे व्हिडिओज आपण अपलोड करतो आहे त्याच्यामध्ये मला जितकं सांगता येईल तितकं मी फ्रीमध्ये एज्युकेशनल कारणासाठी सगळ्यांना सांगतो आहे. हे एज्युकेशनल पर्पजेससाठी व्हिडिओज आहेत, पण जर तुम्हाला कन्सल्टेशन हवं असेल, काहीतरी उपाय हवा असेल, तुम्हाला एखादं औषध तुमच्या गो तुमच्या एखाद्या त्रासासाठी तुम्हाला माझ्याकडनं औषध हवं असेल तर वैद्यकीय व्यवसाय आहे माझा, त्याच्यामुळे त्याचे काही ना काहीतरी चार्जेस असणार आहेत आणि ते चार्जेस अप्लाय होतील. जर तुम्हाला सल्ला हवा असेल व्हॉट्सॲपवर सुद्धा फोन करून, क्लिनिकमध्ये येऊन, काही करून. व्हिडिओजमधलं ज्ञान हे फ्री आहे कारण ज्ञानाची किंमत नाही, पण जो सल्ला आहे, जो जो प्रोफेशनल सर्व्हिस आहे त्याचे शंभर टक्के चार्जेस लागतील. सो असंच एक कॉम्बिनेशन घेऊन पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. तुम्हाला कुठलं कॉम्बिनेशन अजून हवं आहे, तुम्हाला अजून कशावर व्हिडिओज हवेत ते प्लीज कॉमेंट सेक्शनमधून कळवा. BachFlowerRemedies शिकून घ्या, आपल्या तुमच्यासाठी परिवारासाठी त्याचा वापर करा आणि त्याचा प्रसारही करा. धन्यवाद, काळजी घ्या.